अनाथ निराधार विद्यार्थ्यांना कपडे शालेय साहित्य वाटप चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राजेश्री छत्रपती शाहू महाराज निवासी वसतीगृहामध्ये पुणे येथील समेंद्रा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य श्वेता गोडके सदाशिव थोरात विनायक दरंदले आणि दिलीप खराडे यांनी ब्राह्मणी येथील छत्रपती शाहू महाराज निवासी वसतीगृहाला भेट दिली तसेच संस्थेतील पाहणी करून संस्थेतील अनाथ व निराधार विद्यार्थ्यांना कपडे शालेय बॅग शालेय साहित्य वाटप केले आणि संस्थेतील मुलांशी संवाद साधला संस्थेतील कार्य पाहून त्यांना अतिशय आनंद झाला आणि संस्थेच्या पुढील वाटचालीस त्यांनी शुभेच्छा दिल्या भविष्यात त्यांच्याकडून संस्थेसाठी मोठी मदत देण्यात येईल आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी सहकार्य करत राहतील असं आश्वासन त्यांनी या प्रसंगी दिले तर ब्राह्मणी तन्मय राजदेव यांनी अनाथ निराधारांना मायेची उब म्हणून थंडी निमित्ताने विद्यार्थ्यांना ब्लँकेटचे वाटप करून संस्थेस मदत केली संस्थेतील उपस्थित मान्यवर संस्थापक अध्यक्ष मोहन सर्जेराव शिंदे उपाध्यक्ष शिवाजीराव सर्जेराव शेगर सचिव अनिल सीताराम सावंत उपसचिव बाबा भाऊ शिंदे वसतिगृह अधीक्षक रोहित हरिश्चंद्र सावंत सदस्य संजय दगडू सावंत तानाजी सावंत सागर सावंत करण शिंदे विजय शिंदे अजय शिंदे शिंदे करण शेगर सागर शिंदे इत्यादी मान्यवर उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट ए टी बी न्यूज नगर छत्रपती शाहू महाराज निवासी वसतिगृहातील आणि विद्यार्थ्यांना तन्मय राजव यांनी थंडी निमित्त ब्लँकेट वाटप केल्याबद्दल त्यांचे खूप आभार राजश्री छत्रपती शाहू महाराज निवासी वस्तीग्रहाच्या अनाथ निराधार विद्यार्थ्यांना तन्मय सरांनी कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा ना साथीला सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजो निवृत्ती पर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑपस्ट्रेट आयसीयू किशोर वहिन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा